नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे RPF भरती. विद्यार्थी मित्रांनो, RPF भरतीची जाहिरात आलेली आहे. तर बघू शकता चार हजार सहाशे साठ जागांची जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची दहावी झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना खूप आनंदाची बातमी घेऊन आलेला आहे. तर रेल्वे पोलीस फोर्समध्ये कॉन्स्टेबल हो कॉन्स्टेबल होता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, फक्त दहावीवरती. फॉर्म कधी भरायचा आहे तर पंधरा एप्रिलपासून फॉर्म चालू होणार आहेत आणि पं चौदा मेपर्यंत फॉर्मची लास्ट तारीख आहे. ज्यांची दहावी झालेली आहे त्यांना कॉन्स्टेबल पदासाठी फॉर्म भरता येणार आहे आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे त्यांना इन्स्पेक्टरसाठी, ओके, सब इन्स्पेक्टरसाठी फॉर्म भरता येणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघू शकता सब इन्स्पेक्टरसाठी पदवी पदवीला पदवी असली पाहिजे किंवा ग्रॅज्युएशन असलं पाहिजे. ओके, तर याच्यामध्ये अठरा जी काय वीस ते अठ्ठावीस वयोमर्यादा दिलेली आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये कोरोनाचं इथं बघा, कोरोनाचं तीन वर्ष यांनी वाढवलेलं आहेत, म्हणजे एकतीस वयापर्यंत सब सब इन्स्पेक्टरसाठी फॉर्म भरू शकतात. त्याच्या जागा चारशे बावन्न जागा देण्यात आलेल्या आहेत. आणि कॉन्स्टेबल सगळ्यात महत्त्वाचं आहे, दहावी पासवरती पद आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याला अठरा ते अठ्ठावीस, ज्याचं वय अठरा आहे अठ्ठावीस आहे, ओके, आणि त्याच्यामध्ये कोरोनाचं तीन वर्ष वाढवले म्हणजे अठरा ते एकतीस वयापर्यंत विद्यार्थी मित्रांनो कॉन्स्टेबल म्हणजे RPF तुम्ही पोलीस होऊ शकता. त्याच्यामध्ये चार हजार दोनशे आठ जागा दिलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. एक चांगली संधी आहे, कारण का RPF भरतीच्या ह्या जागासुद्धा वाढणार आहेत शंभर टक्के, कारण का मागच्या वेळेला दोन हजार फक्त दिल्या होत्या त्यांनी आणि आता चार हजार सहाशे साठ. आणि ॲक्च्युली जाहिरात आता फॉर्म ज्यावेळी चालू होतील त्यानंतर आणि जे काय जागा आहेत त्या वाढणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर एक दहा बारा हजारपर्यंत ज्या जागा वाढू शकतात. ओके, आता चार हजार सहाशे साठची जागा त्या आलेल्या आहेत. फॉर्म भरायची फी इथं दिलेली आहे त्यांनी पाचशे रुपये ओपनसाठी आणि कास्टसाठी अडीचशे रुपये देण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी उंची किती लागणार आहे? ओके, तर उंची विद्यार्थी मित्रांनो यांनी उंची सांगितलेली आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची मुलांसाठी सांगितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आणि मुलींसाठी एकशे सत्तावन्न उंची सांगितलेली आहे. जर मराठा मुलगी असेल तर एकशे पंचावन्न म्हणजे हाईटमध्ये विद्यार्थी मित्रांनो सूट देण्यात आलेली आहे. ओके, मराठा मुलगा आणि मुलगीसाठी आणि एस सी एस टीसाठी सुद्धा हाईटमध्ये विद्यार्थी मित्रांनो सूट देण्यात आलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये RPF भरतीचा डिटेल व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहून घ्या. आणि ही जी काही जाहिरात आहे, नोटिफिकेशन आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. RPF भरतीचा आपला क्लास चालू झालेला आहे, त्यासाठी जे काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे, ओके, ॲपवरती जाऊन तुम्ही एक, एक अत्यंत कमी फीमध्ये आपला क्लास आहे ऑनलाईन RPF भरतीचा, तो क्लास तुम्ही परचेस करू शकता. आणि जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच भरतीची अपडेट मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मुलांना हा शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.